जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि गोड रेसिपी सोबत आली आहे. तर बाजारात मिळणाऱ्या ह्या शेवया, ह्याच्यापासून आपण खीर तर नेहमीच बनवत असतो. प्रत्येकाच्या घरोघरी काही गोड म्हटले की ह्याची खीर बनवलीच जाते. पण ह्या शेवयांपासून ना मस्त अशा सुक्या गोड शेवया देखील अप्रतिम होतात. अगदी कमी वेळात, कमी साहित्यात आणि सगळे आवडीने खातात. जेव्हापासून मी अशा ना सुक्या गोड शेवया बनवते ना, घरात सगळ्यांना आवडतात. माझा रियान देखील खूप जास्त आवडीने खातो. तर चला पटकन तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करते. तर मंडळी, ह्या सुक्या गोड शेवई बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी इथे मी ना एक चमचाभर साजूक तूप घेतेय. जर तुम्ही पहिल्यांदा देखील ही रेसिपी बनवत असाल ना तरी देखील भन्नाटच होणार, कारण अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे, मात्र खायला प्र-, अप्रतिम लागते राव. आणि या शेवया आपल्या ज्या भाजलेल्या असतात ना पातळवाल्या, ज्या मार्केटमध्ये इझिली भेटून जातात, त्या घ्यायच्यात आपल्याला इथे. आणि हे बघा, तूप थोडंसं असं गरम झालं की त्यामध्ये ना असं हाताने थोडंसं चुरून ह्या शेवया टाकायच्यात आपल्याला. आणि अगदी मीडियम टू लो फ्लेमवर ह्याचा कलर लालसर होईपर्यंत ना तुपात छान परतून घ्यायचेत आपल्याला. तर मंडळी हे बघा, आपल्याला शेवयांना छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. प्रॉपर असा कलर येईपर्यंत ना तुपात परतल्या की शेवयांची चव ना अजून दुप्पट होते. तर हे बघा, आता शेवया तर आपल्या भाजलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये ना मी साखर ऍड करते. तुम्हाला गोड किती आवडतं त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. मी इथे एक ते दीड चमचा साखर ऍड करतेय आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. हे बघा, गॅस माझा इथे बारीकच आहे, हाय फ्लेम अजिबात करू नका, कारण शेवया पटकन करपल्या जातात. हे बघा, आता साखर आपण टाकली की असं थोडं दहा वीस सेकंद परतून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्येच मी दूध टाकतेय. हे बघा, मी इतका ग्लास भरून दूध घेतलंय. सो मी इथे आता दूध ऍड करतेय. हे बघा, परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता झाकण ठेवून ना ह्याला चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचंय. हे शिजत असतानाच ह्यामध्ये मी ना दोन वेलच्यांमधलं असं काढून घेतलंय आतमधलं, ते सुद्धा ऍड करणार आहे. आणि केसर आपल्याला आत्ताच टाकायचं. हे बघा, मी इतकं केसर घेतलंय. केसरमुळे ना कलर छान येतो आपल्या शेवयांना. आणि मी ड्रायफ्रुट्स आत्ताच ऍड करत नाही, because आत्ताच ऍड केलं ना की ते एकदम असे सॉगी होऊन जातात. त्यामुळे कधीही ड्रायफ्रुट्स ना एंडिंगला टाकायचे. आपण ह्याच्यावर ना झाकण ठेवून छान शिजवून घेऊया ह्याला दोन तीन मिनिटभर.
आणि म्हणजे आता दोन ते तीन मिनिट आपल्या शेवई ना स्लो गॅसवर एकदम छान अशा शिजलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये मी एक ना छान असे सिक्रेट साहित्य टाकणार आहे, ते म्हणजे चमचाभर दूध पावडर. खरंच दूध पावडर टाकली ना इतकी छान टेस्ट येते ना, काय सांगू राव तुम्हाला. हे बघा आता दूध पावडर टाकली ना, मिल्क पावडर ज्याला आपण म्हणतो, एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत झाकण ठेवून एखाद मिनिटभर ह्याला ना शिजू द्यायचं आहे चांगलं. तर हे बघा आपल्या शेवया तर छानपैकी शिजलेल्या आहेत, ह्याला काही जास्त वेळ लागत नाही. फक्त आपण जी साखर दूध पावडर टाकलेली ना ती दुधामध्ये किंवा शेवयामध्ये प्रॉपर मिक्स होण्यासाठी आपण झाकण ठेवून याला शिजवून घेतो. आणि सुगंध इतका छान सुटलाय ना मंडळी, वेलची वगैरे सगळं असं गोड गोड. आता त्याच्यामध्ये बाकीचे आपण ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. इथे मी काजू, बदाम, थोडेसे पिस्ता घेतलेले आहेत, हे सॉल्टेड नाही आहेत हां, आणि थोडेसे चारोळे, सगळं व्यवस्थित टाकायचं आहे. आणि याला फक्त असं थोडंसं परतून गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा कसल्या भन्नाट दिसतायत राव, एकदम छान. तर चला आता ह्यांना ना सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. तर मंडळी हे बघा छान अशा अगदी कमी वेळेत कमी साहित्यात आपल्या गोड शेवया रेडी आहेत. आणि बघू शकता इतक्या छान दिसतायत आणि सुगंध तर इतका अप्रतिम सुटलाय ना की मी शब्दात नाही सांगू शकत. तुम्ही ना घरी नक्की बनवून बघा आणि कसं झालेलं त्यानंतर मला कमेंट करून कळवा. हे बघा अगदी छान दिसतायत. कधी कधी काहीतरी वेगळा म्हणून खिरीला असा ऑप्शन जर तुम्हाला हवं असेल ना, थोड्या अजून पातळ करू शकता, पण अशा सुक्याच छान लागतात त्या. लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. बघू शकता हे बघा कसल्या भारी दिसतायत राव. तर खरंच घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.